नमस्कार मित्रांनो, रोमन संख्या हा पाठ पूर्ण करण्यासाठी हा व्हिडिओ न चुकता न स्किप करता पूर्ण पहा. आणि व्हिडिओच्या प्रथम जो तक्ता दिलेला आहे तो तोंडपाठ करा आणि सेकंड टप्प्यावरती तुम्ही सराव करा, तुम्हाला हा चॅप्टर पूर्ण होईल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रोमन संख्या यामध्ये एक ते हजारपर्यंतच्या रोमन संख्या कशा ओळखायच्या आणि त्या कशा लिहायच्या हे बघणार आहात. चला तर मित्रांनो बघा, आता खाली काय दिलेलं आहे, एक एक याला रोमन चिन्हामध्ये कसे लिहितात, आय या संख्येने लिहितात, आय या संख्या चिन्हाने लिहितात. तर पाचला व्ही या संख्या चिन्हाने लिहितात, दहाला यक्स या संख्या चिन्हाने लिहितात, तर पन्नासला एल आणि शंभरला सी आणि पाचशेला डी, हजारला एम या संख्या चिन्हाने लिहितात. याच्यानंतर बघा दोन हजार लिहायचं असेल, काय म्हटलेलं आहे, दोन हजार हे लिहायचं असेल तर त्यावरती काय द्यायचं, बार द्यायचं. म्हणजे याचा अर्थ काय होते, हे बार म्हणजे काय आहे, हजार आहेत. कळालं मित्रांनो. पाच हजार लिहायचं असेल, सपोज काय लिहायचं आहे, पाच हजार लिहायचं आहे तर काय करायचं, पाच लिहायचं आणि त्यावरती बार द्यायचं, म्हणजे याचा अर्थ झाला पाच हजार झालं. तर मित्रांनो आता दिलेल्या ज्या संख्या आहेत याच्यावरतून आपण दुसऱ्या संख्या कसे बनवता येतात हे बघणार आहात. बघा मित्रांनो, आता बघा हा नियम आहे आपला, I I म्हणजे एक, एक्स एक्स म्हणजे दहा, एक्स म्हणजे दहा, सी सी म्हणजे शंभर. हे जे आहेत I, x आणि सी हे जास्तीत जास्त किती वेळेस लिहिता येते आपल्याला, तीन वेळेस लिहिता येतात. बघा मित्रांनो, रोमन संख्यामध्ये संख्यांची बेरीज करता येते. बघा सी हे तीन वेळेस लिहिणं म्हणजे काय झाले, तीनशे झाले. काय झाले, तीनशे. सी म्हणजे शंभर प्लस शंभर प्लस शंभर म्हणजे तीनशे झाले. म्हणजे रोमन संख्यामध्ये उजव्या साईडला जेवढ्या संख्या आहेत ते बेरीज करता येतात आणि रोमन संख्येमध्ये डाव्या साईडला ज्या संख्या आहेत, डाव्या साईडला म्हणजे सी हे शंभरच्या आपण डाव्या साईडला एक्स लिहिलं म्हणजे या सी मधून एक्स बाजूला काढलं म्हणजे वजा केलं असा त्याचा अर्थ होते. म्हणजे एखाद्या संख्येच्या डाव्या साईडला आपण संख्या लिहितो म्हणजे त्या संख्येमधून ती संख्या काय करत असतो, वजा करत असतो. आणि एखाद्या संख्येच्या उजव्या साईडला ती संख्या लिहितो म्हणजे त्याच्यामध्ये काय करत होतो, काय करतो आपण, ॲड करतो म्हणजे बेरीज करतो त्याची, असं आपल्याला रोमन संख्यामध्ये सांगता येते. तर रोमन संख्यामध्ये काय सांगितलंय बघा नियम, आय म्हणजे एक, एक्स म्हणजे दहा आणि सी म्हणजे शंभर. हे जास्तीत जास्त किती वेळेस लिहिता येतात आपल्याला, तीन वेळेस रिपीट लिहिता येतात. म्हणजे C plus C plus C म्हणजे तीनशे असं आपल्याला लिहिता येते. एक्स प्लस एक्स एक्स म्हणजे यांची बेरीज केलं तर काय होते, तीस होते. हे आपल्याला असं लिहिता येते. हा पहिला नियम झाला. बघा यानंतर बघू आपण दुसरा नियम. रोमन संख्यामध्ये काय म्हटलेलं आहे, रोमन संख्यामध्ये L D V, L D V, L D V हे रिपीट होत नाहीत. एल डी व्ही हे रिपीट होत नाहीत. बघा एल म्हणजे काय दिलेलं आहे बघा, एल म्हणजे पन्नास, डी म्हणजे पाचशे, व्ही, व्ही म्हणजे काय आहे पाच. हे रिपीट होत नाहीत कारण मित्रांनो हे बघा दोन एल घेतल्या म्हणजे दोन दोन काय झाले म्हणजे ह्यांची बेरीज केलं पन्नास प्लस पन्नास मग किती झाले हे शंभर झाले. पण आपल्याला दोन एल लिहायची गरज आहे का हो? शंभरसाठी आपल्याला दिलेलं आहे संख्या काय सी दिलेलं आहे, त्याच्यामुळं हे एल डबल लिहित नाहीत, म्हणजे त्याची व्यवस्था डबल एल म्हणजे सी ही व्यवस्था दिल्यामुळं एल डी आणि व्ही हे रिपीट येत नाहीत. हे एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. काय म्हटलं मित्रांनो, नियम लक्षात ठेवा. I x आणि सी हे जास्तीत जास्त तीन वेळेस लिहिता येतात, तीनपेक्षा जास्त वेळेस लिहिता येत नाही. यांची रोमन संख्याचे जे लिहिलेले आहे त्यांची बेरीज करता येते. एल डी आणि व्ही हे रिपीट लिहिता येत नाहीत, एक वेळेस लिहिता येतात. कळालं मित्रांनो? त्याच्यानंतर त्याचा समोरचा नियम बघू. बघा मित्रांनो, याच्यावरून आपण काय उदाहरण लिहू. हे बघा, एक एक कसं लिहित आहे, I, I म्हणजे एक आणि दोन हे आयची बेरीज होते. दोन आय म्हणजे आय हे जास्तीत जास्त किती वेळेस लिहितात, दोन वेळेस लिहिता येतात, म्हणजे दोन बरोबर दोन आय, तीन बरोबर तीन आय, तीन बरोबर तीन आय. आपल्याला चार लिहायचं असेल तर चार, चार आय लिहिता येतात का हो? लिहिता येत नाही, त्याच्यासाठी वेगळी व्यवस्था आहे, आपण ह्याला नंतर बघू. कळालं मित्रांनो? म्हणजे I x आणि सी हे जास्तीत जास्त किती वेळेस लिहिता येतात, तीन वेळेस लिहिता येतात. आपण इथे तीन वेळेस म्हणजे तीन पर्यंत लिहिता येतं आपल्याला. चार लिहायचा असेल तर आपण त्याचा समोरचा नियम बघणार आहात, त्याला लिहिता येते चार, पण चार वेळेस आपल्याला आय लिहिता येत नाही. कळालं मित्रांनो? मग नंतर म्हटले फाईव्ह, फाईव्ह म्हणजे आपल्याला कळालं काय, व्ही, फाईव्ह म्हणजे व्ही, व्ही सहा म्हणजे सहा, याच्यामध्ये एक पाच आणि एक एक, म्हणजे पाचसाठी काय आहे व्ही आहे आणि एकसाठी काय आहे आय आहे. म्हणजे ह्या दोघांची बेरीज केलं, काय ह्या दोघांची बेरीज केलं. बघा व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक, आय म्हणजे एक, काय झालं सहा झालं. असं आपल्याला लिहिता येते. लक्षात आलं मित्रांनो? बघा सात, सात पहा, सात मध्ये पाच आणि दोन, दोन, दोन आय लिहिले, दोनसाठी दोन आय लिहिले. कळालं मित्रांनो? बघा आता दुसरं काहीच नाही. हे बघा आठ दिलेले आहे, आठची फोड केलं तर आपल्याला काय पाच आणि तीन लिहिता येतात. पाच, पाचसाठी काय दिलेलं आहे व्ही आणि तीन आपल्याला लिहिता येते, तीन लिहिता येते, त्याच्यासाठी काय लिहिलेलं आहे तीन आय. कळालं मित्रांनो? आपल्याला इथे नऊ लिहिता येतात काय, नऊ लिहायचं म्हटलं तर पाच आणि चार लिहावं लागेल, पण चार, चार आय आपल्याला लिहिता येतात का नाही, त्याच्यासाठी वेगळं दिलेलं आहे, ते पुढचा नियम बघल्यावर आपल्याला ते क्लिअर होऊन जाईल. बघा याच्यानंतर काय दिलेलं आहे तेरा, तेरा म्हणजे याच्यामध्ये काय येणार आहे आपल्याला दहा प्लस तीन, दहा प्लस तीन येणार आहे. मग काय करायचं आपण, दहासाठी काय दिलेलं आहे एक्स आणि तीनसाठी काय लिहितो आपण तीन आय लिहितो. कळालं मित्रांनो? बघा आता नंतर इथे काय दिलेलं आहे तीस, तीस एक्स म्हणजे दहा, दहा हे एक्स किती वेळेस लिहू शकता आपण, जास्तीत जास्त तीन वेळेस लिहू शकता, म्हणजे एक्स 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 यांची बेरीज केलं तर काय होते तीस होते.
एक्स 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 हे तीस आपल्याला असं लिहिता येते. आता बावीस लिहायचे असेल तर मित्रांनो काय करायचं, वीस आपण दोन वेळेस एक्स काढल्यावरती वीस झाले आणि ह्या दोनसाठी दोन आहे. काय मित्रांनो, हे बघा आता दोनशे काढा म्हटले, दोनशे लिहा म्हटले तर आपल्याला दोनशेमध्ये काय शंभर, शंभर प्लस शंभर, शंभरला काय आहे शी आहे आणि दुसऱ्या शंभरला शी, ह्या दोघांची बेरीज केली तर दोनशे येते. म्हणजे रोमन संख्येची आपल्याला बेरीज करता येते. पण रोमन संख्यामध्ये I, x आणि सी हे जास्तीत जास्त तीन वेळेस रिपीट होतात. एल, डी आणि व्ही हे रिपीट येत नाहीत, हे एकच वेळेस येतात. एवढं आपल्याला कळालं असेल. कळालं मित्रांनो? बघा तुम्हाला काय सांगितलं, एखाद्या संख्येच्या उजव्या उजव्या बाजूला दुसरी संख्या लिहिलेली असेल तर त्या दोघांची बेरीज होते. पण आपल्या समोरचा नियम काय, एखाद्या संख्येच्या डाव्या बाजूला एखादी संख्या लिहिली असेल तर ती संख्या त्याच्यामधून काय केली जाते, वजाबाकी वजा केली जाते. लक्षात येते मित्रांनो? बघा आता आता आपल्याला इथे तीनशे लिहा म्हटलेलं आहे. तीनशे तीनशे म्हणजे काय आहे, शंभरला काय येते, शी येते, मग तीनशे म्हणजे तीनशे झालं. चारशे म्हणजे चारशे काढता येतात का हो आपल्याला, हे चारशे काढता येतात का, नाही येत. मग याला दुसऱ्या पद्धतीने बघता येते. समोरच्या नियमामध्ये आपले हे क्लिअर होते. बघा मित्रांनो हा नियम बघणार आहोत आपण. आता तुम्हाला याच्या अगोदर काय सांगितलं, एखाद्या संख्येच्या समोर म्हणजे पाच आहे, पाचच्या समोर एक लिहिलं तर ह्या दोघांची बेरीज झाली पाच प्लस एक, पाच प्लस एक बरोबर सहा झालं. लक्षात येते मित्रांनो, हे सहा झालं. परंतु या व्हीच्या अलीकडं म्हणजे सपोज हे काय केलं आपण उजव्या साईडला लिहिल्या, या व्हीच्या उजव्या साईडला लिहिल्या, पण व्हीच्या डाव्या साईडला लिहिलं तर काय होते, वजाबाकी होते. बघा हे पाच आणि ह्या पाचच्या डाव्या साईडला मी आय लिहिलो तर याचा अर्थ काय होते, पाच मायनस एक, पाच मायनस एक म्हणजे आपलं उत्तर काय आले चार. म्हणजे आपण चार कसं लिहितो, असं लिहितो. लक्षात येते मित्रांनो? बघा तर याला बी काही नियम आहे. हे I I जे आहे आपण व्हीमधून मायनस केलो, पण आय हे कोणत्या कोणत्या संख्येमधून मायनस होते ते बघू आपण. आय हा फक्त व्ही आणि एक्स मधूनच वजा करता येतो. आय हा शंभर मधून वजा करता येतो काय, आय हा शंभर सी मधून आय वजा करता येते काय, म्हणजे सीच्या डाव्या साईडला आपण आय लिहिल्या म्हणजे शंभर मधून एक गेला नव्याण्णव असे आपल्याला लिहिता येणार आहे का, नाही. तर याच्यासाठी नियम दिलेला आहे की आय हा फक्त व्ही आणि एक्स मधून वजा करता येतो. लक्षात येते मित्रांनो? कळालं काय म्हटलेलं आहे, आय हा फक्त व्ही व एक्स मधून वजा करता येतो. याला रिपीट रिपीट वाचा, हे लक्षात ठेवा व्यवस्थित. बघा उदाहरणार्थ बघा हे काय आहे, चार आहे. चार आपण कसं लिहितो, पाच मायनस पाच मायनस पाच मायनस मायनस एक म्हणजे आपलं चार झालं. आपल्याला चार असं लिहिता येते काय, एक प्लस एक प्लस एक प्लस एक असं चार वेळेस लिहिता येते का, नाही लिहिता येते. एक ही संख्या जास्तीत जास्त तीन वेळेस लिहिता येते, आय ही संख्या जास्तीत जास्त तीन वेळेस लिहिता येते, चार वेळेस लिहिता येत नाही. म्हणून काय केलं आपण समोरची संख्या घेतलं पाच, पाचमधून एक मायनस केलं, याच्या डाव्या साईडला लिहिणं म्हणजे मायनस चार हे असं लिहिता येते. बघा नऊ, नऊ दिलेले आहे. आता नऊ कसे लिहिता येते आपल्याला, दोन प्रकारे लिहिता येते. एक पाच प्लस चार, दुसरं काय आहे दहा, दहा मायनस एक असं करता येते, दहा मायनस एक ह्या प्रकारे लिहिता येतात. बघा चार प्लस आप सॉरी पाच प्लस चार हे लिहायचं असेल आपल्याला चार वेळेस आय लिहिता येतात का? नाही. मग आपण काय करायचं, दहामधून एक काढून टाकायचं, म्हणजे आय हे व्ही आणि एक्सच्या अगोदर लिहिता येते, म्हणजे दहामधून एक गेले नऊ राहिले, म्हणजे नऊसाठी आपण संख्या चिन्ह काय वापरतो, I x. हे इथपर्यंत लक्षात आलं. मी समोरचा नियम बघू. एक्स हा फक्त एक्स हा फक्त एल ओ सी मधून वजा करता येतो, एक्स हा फक्त एल ओ सी मधून वजा करता येतो, एक्स हा फक्त एल ओ सी मधून वजा करता येतो, बाकी कोणत्या याच्यातून करता येते का? नाही. म्हणजे मित्रांनो बघा आता उदाहरणार्थ आपल्याला चाळीस लिहायचे आहे, तर चाळीस लिहिताना आपण दोन पद्धतीने लिहू शकतो. एक पन्नास वजा दहा किंवा दहा प्लस दहा प्लस दहा प्लस दहा. तर ह्या दहासाठी एक्स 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 आणि एक्स असं चार वेळेस आपल्याला एक्स लिहिता येतात का? नाही. म्हणून आपण काय करणार आहात, या पन्नासमधून दहा वापस काढायचं. मग पन्नाससाठी काय आहे एल, पन्नाससाठी काय आहे एल, आणि त्याच्यामधून दहा वजा करायचं. दहा वजा करायचं म्हणजे एलच्या अगोदर एक्स लिहा, एलच्या अगोदर एक्स लिहा. या प्रकारे आपल्याला हे लिहिता येते. कळालं मित्रांनो? आणि एक्स हे सी मधून वजा करता येते, बाकी कशामधून वजा करता येते? सी म्हणजे शंभर, आपल्याला नव्वद लिहायचं असेल तर नव्वद लिहायचं असेल आपल्याला काय करायचं, नव्वद लिहायचं असेल तर एक्सच्या अगोदर काय घेणार आहे, सी घेणार आहे, शंभर. आणि हे अगोदर घेतल्या म्हणजे शंभरमधून दहा काढलं, काय झालं, नव्वद झालं. हे अशा प्रकारे बघा मित्रांनो. बघा पुढील नियम बघा मित्रांनो, व्ही एल ओ डी हा कोणत्याच संख्येतून वजा करता येत नाही. बघा मित्रांनो काय म्हटलंय, व्ही एल व डी, व्ही म्हणजे पाच, एल म्हणजे पन्नास, डी म्हणजे पाचशे, ह्या कोणत्याच संख्येतून वजा करता येत नाही. सपोज मित्रांनो पंधरा लिहायचे आपल्याला, काय लिहायचे आहे, पंधरा लिहायचे आहे. याला आपण दोन प्रकारे लिहू शकतो. कसं दोन प्रकारे, एक तर वीस मायनस दोन मायनस पाच, वीस मायनस पाच. तर आपल्याला असं करता येते का हो, एक्स एक्स हे झाले वीस, याच्यामधून आपल्याला पाच काढायचे आहे, म्हणून याच्या अगोदर हे असं, तर हे करता येत नाही. कारण काय, आपला नियम काय आहे, व्ही ही कोणत्या संख्येच्या संख्येमधून वजा करता येत नाही, म्हणजे दहामधून पाच हे वजा करता येत नाही. पाच वजा करायचे असेल तर अगोदर पाच लिहितो आपण, तर हे असं करता येत नाही. हे व्ही ॲड करता येते, पण व्ही कोणत्याच संख्येमधून मायनस करता येत नाही. म्हणजे पाच ही संख्या कोणत्याच संख्येतून मायनस करता येत नाही, ती कोणत्या संख्येमध्ये ॲड करता येते पण मायनस करता येत नाही. जसं व्ही करता म्हणजे पाच ही संख्या वजा करता येत नाही, तसं रोमन संख्यामध्ये पन्नास ही संख्या किंवा पाचशे ही संख्या वजा करता येत नाही.
हे आपल्याला नियम सांगतो. तर मग आपल्याला काय लिहावं लागेल, पंधरा लिहायचं असेल तर आपल्याला एक्स प्लस व्ही लिहावं लागेल. काय लिहावं लागेल म्हणजे दहा प्लस पाच असं लिहिता येते. तर वीस मायनस पाच हे असं लिहिता येत नाही, हे चुकीचं आहे आणि हे ॲक्युरेट आहे. काय आलं मित्रांनो? मग आता सपोज आपल्याला पाचशे साडेचारशे रुपये साडेचारशे लिहायचं असेल साडेचारशे लिहायचं असेल तर मग आपण काय करणार आहात, आपल्याला पाचशेमधून पाच म्हणजे दोन प्रकारे आपल्याला साडेचारशे लिहिता येतात आपल्या याच्यामध्ये संख्येमध्ये, पण रोमन संख्येमध्ये ते तसं लिहिता येत नाही. आपल्याला काय करता येते, पाचशे मायनस पन्नास म्हणजे साडेचारशे झाले. ओके, आणि चारशे प्लस पन्नास हे हे देखील साडेचारशे झाले. पण रोमन संख्येमध्ये हे आता काय म्हटलेलं आहे, पाचशे म्हणजे डी, पाचशे म्हणजे डी आणि पन्नास कमी करणं म्हणजे पन्नाससाठी आपण एल हे एखाद्या संख्येच्या अगोदर वापरू शकत नाही, म्हणजे एखाद्या संख्येमधून ते वजा करता येत नाही, हा आपला नियम आहे. कळालं मित्रांनो? मग त्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, अगोदर चारशे लिहावं लागेल. काय लिहावं लागेल, चारशे. चारशे लिहायचं असेल तर पाचशेमधून एक वजा कर म्हणजे पाचशेमधून शंभर वजा करता येतात, म्हणजे सी हे डी आणि सी हे एम मधून वजा करता येते, म्हणून आपण हे असं लिहिलं. याचा अर्थ आहे हे चारशे, काय सी आणि डी हे चारशे झालं. मग याच्यात पन्नास ॲड करायचं, पन्नास ॲड करता येतात. कळालं मित्रांनो? अशा प्रकारे आपल्याला हे लिहिता येते. मग आता त्याच्या खाली बघा, सी हा सी हा फक्त डी सी हा फक्त डी फक्त डी व एम मधून वजा करता येतो. सी हा फक्त डी व एम मधून वजा करता येतो. बघा काय म्हटलेलं आहे, शंभर हे फक्त पाचशे आणि हजारमधून वजा करता येते. सपोज इथं काय म्हटलेलं आहे, नऊशे नव्वद. काय करायचं आहे, नऊशे नव्वद लिहायचं आहे. तर आपल्याला नऊशे कसं लिहिता येतात, आपल्याला नऊशे कसं लिहितात बघा, हजार हजार वजा शंभर प्लस नव्वद, हे ह्या प्रकारे लिहिता येतात लिहिता येतात. तर मित्रांनो आपल्याला असं लिहिता येत नाही, असं नाही लिहिता येतात की हजार हजार मायनस दहा, हे असं लिहिता येत नाहीत. कारण काय आहे बघा, आपल्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे, हजार हजार म्हणजे एम एम आणि त्याच्यामधून दहा मायनस करा. यक्स हे फक्त यक्स हे फक्त कशामधून वजा होते, एकतर पन्नासमधून एकतर शंभरमधून वजा होते. हे हजारमधून वजा होते का नाही, म्हणून आपल्याला हे असं लिहिता येणार नाही. हजारमधून दहा मायनस केलं तर नऊशे नव्वद झाले असं लिहिता येणार नाही. मग त्याच्यासाठी काय लिहावं लागेल, अगोदर आपल्याला नऊशे लिहावं लागेल, प्लस नऊशे लिहावं लागेल, मग प्लस नव्वद लिहावं लागेल. मग नऊशे लिहिण्यासाठी काय करायचं, हजारसाठी काय आहे आपल्याला, हजारसाठी यम दिलेले आहे, मग त्याच्यामधून दहा काय शंभर मायनस करा, शंभर म्हणजे सी, हे असं लिहिता येते. सी हे डी आणि एम मधून वजा करता येते, प्लस आता काय लिहिणार आहात, नव्वद लिहिणार आहात. काय लिहिणार आहात, नव्वद.
तर एक्स सी हे ह्या प्रकारे आपल्याला लिहिता येते. एक्स सी ह्या प्रकारे लिहिता येते. नव्वदमधून सॉरी शंभरमधून दहा काढता येतात, मग ह्या प्रकारे आपल्याला लिहिता येते. कळालं मित्रांनो? मग आता नऊशे लिहा म्हटलं, नऊशे लिहा म्हटलं तर यम आहे आणि याच्यामधून शंभर मायनस करा, हजारमधून शंभर मायनस करा, सी एम म्हणजे नऊशे आहेत. ह्या प्रकारे आपल्याला लिहिता येते. याच्यानंतर आपण काय करू, काही जे संख्या आहे त्यांचा सराव करून घेऊ. का तर मित्रांनो आपण आता जे प्रश्न आहेत यांचा सराव करून घेऊ, म्हणजे कोणत्या संख्या कशा लिहायचं त्या अगोदर आपण रिव्हिजन करून घेऊ. एसाठी आय लिहिलं जाते, पाच पाचसाठी काय लिहिलं जाते, व्ही लिहिलं जाते, आणि दहासाठी एक्स, आणि पन्नाससाठी एल, शंभरसाठी सी, आणि पाचशेसाठी डी, आणि हजारसाठी एम. तर तर नंतर आपल्याला दुसरा नियम काय सांगितलं होतं, I x व सी हे जास्तीत जास्त तीन वेळेस रिपीट होतात. काय म्हटलेलं आहे, I x व सी हे जास्तीत जास्त तीन वेळेस रिपीट होऊ शकतात. एल डी व व्ही हे दुसरा नियम काय, एल डी व व्ही हे रिपीट होत नाहीत, हे एकच वेळेस येतात. एल म्हणजे काय पन्नास, डी म्हणजे पाचशे आणि व्ही म्हणजे पाच. हे हे काय येतात, एकच वेळेस येतात, हे रिपीट होत नाहीत. कळालं मित्रांनो? यानंतरचा समोरचा नियम काय बघितला आपण, आय म्हणजे एक हा फक्त पाचमधून म्हणजे व्ही व दहामधून म्हणजे दहा एक्स मधून वजा करता येतो, बाकी कोणत्या संख्येमधून वजा करता येत नाही. कळालं मित्रांनो? मग त्याच्यानंतरचा समोरचा नियम काय बघितलेला आपण, एक्स हा फक्त एल व सी मधून वजा करता येतो. एक्स म्हणजे दहा हा फक्त एल म्हणजे पन्नास, एल म्हणजे पन्नास व सी म्हणजे शंभर मधून वजा करता येते. म्हणजे दहा हे रोमन संख्येमधून रोमन संख्येमध्ये पन्नास व शंभरमधून वजा करता येतो, बाकी कुठल्या संख्येमधून वजा करता येत नाही. आणि एखाद्या संख्येमधून एखादी संख्या वजा करायची असेल तर त्या संख्येच्या डाव्या साईडला आपण काय लिहितो, ती संख्या लिहितो, त्याच्यामधून ती वजा होते. आणि प्लस करायचं असेल तर उजव्या साईडला लिहितो. कळालं मित्रांनो? बघा त्यानंतर समोरचा नियम काय सांगितला आहे, सी हा फक्त डी व एम मधून वजा करता येतो. सी हा फक्त डी व एम मधून वजा करता येतो. सी म्हणजे शंभर, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे हजार. म्हणजे शंभर हे पाचशे व हजार मधून वजा करता येतात. कळालं मित्रांनो? मग नंतर आपला शेवटचा नियम काय आहे, व्ही एल आणि डी. व्ही म्हणजे पाच, एल म्हणजे पन्नास आणि डी म्हणजे पाचशे, हे कोणत्याच संख्येमधून वजा करता येत नाहीत. हे काय कोणत्या संख्येमधून वजा करता येत नाही. हे नियम आपल्याला माहीत असेल तर आपण कुठली बी म्हणजे एक ते हजारपर्यंतच्या कोणत्याही संख्या आपण काय मुपाट लिहू शकतो आणि ते वाचू शकतो आणि आपल्याला ते समजतात आणि त्याद्वारे आपण उत्तरे सोडू शकतो. बघा मित्रांनो, असे क्वेश्चन पोलीस भरती सरळ सेवामध्ये बहुतांश वेळेस येतात आणि थोड्याफार वे अवघड असल्यामुळे आपण ते स्किप करतो. तर मित्रांनो आता आपण उरलेल्या प्रश्नाचा काय करू, सराव करून घेऊ. बघा एक एकसाठी काय लिहितो आपण, आय. दोनसाठी हे आयची काय होते, आय आपण जास्तीत जास्त किती वेळेस लिहू शकतो, तीन वेळेस लिहू शकतो. मग दोनसाठी दोन आय, तीनसाठी तीन आय.
कळालं मित्रांनो? आता हे चार कसं लिहायचं? आपल्याला आय हे चार वेळेस लिहिता येत नाहीत, तर मग काय करायचं, पाचमधून एक वजा करायचं, पाचमधून वजा करायचं. आय हे व्ही आणि व्ही आणि एक्समधून वजा करता येते, म्हणून आपण व्हीमधून वजा केलेला आहे. म्हणजे पाचमधून एक गेलं, डाव्या साईडला लिहिल्या म्हणजे वजा झालं, म्हणजे चार येतात. मग पाचसाठी काय दिलेलं आहे, व्ही दिलेलं आहे. सहासाठी सहा म्हणजे, अ, पाच प्लस एक म्हणजे पाचसाठी व्ही आणि एकसाठी एक आहे. इथे सातसाठी व्ही प्लस दोन आहे, आठसाठी व्ही प्लस तीन आहे, तीन आयपर्यंत आपण लिहू शकतो. नऊसाठी नऊसाठी आपण व्ही प्लस चार आय लिहिता येतात का? नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं, दहा मायनस एक, आय हे व्ही आणि एक्समधून वजा करता येतात, हे आपला नियम आहे. त्याच्यामुळे आपण काय लिहिलं, दहामधून एक वजा केलं, नऊ झाले. कळालं मित्रांनो? आणि दहासाठी संख्या काय दिलेली आहे, एक्स दिलेला आहे. काय दिलेलं आहे, एक्स दिलेला आहे. त्या प्रकारे आपण लिहिलेलं आहे. बघा एक्स हे जास्तीत जास्त किती वेळेस लिहिता येतात, एक्स हे जास्तीत जास्त तीन वेळेस लिहिता येतात. मग आपल्याला काय म्हटलेलं आहे, वीस काढ, वीस लिहा म्हटलेलं आहे, तर दोन एक्स म्हणजे किती होतात, वीस होतात. म्हणजे आपल्याला एक्स दोन वेळेस लिहिता येतात, वीस झाले. एक्स हे तीन वेळेस पण लिहिता येतात, म्हणजे हे तीन झाले, तीन एक्स म्हणजे तीस झाले. एक्स हे आपल्याला चार वेळेस लिहिता येतात का हो? नाही, चार वेळेस लिहिता येतात का नाही. पण एक्स हे एल आणि एल आणि सी मधून वजा करता येतात, एक्स हे एल आणि सी मधून वजा करता येतात. म्हणून आपण काय लिहिलं, आता हे चाळीस लिहिण्यासाठी काय केलं आपण, पन्नास मधून दहा वजा केलं, मग ह्याला असं लिहिता येते. कळालं मित्रांनो? मग पन्नाससाठी काय आहे, एल आहे. पन्नाससाठी एल लिहिल्या, वरील दहासाठी आपण काय लिहिलेलं आहे, एक्स लिहिलेलं आहे. एल प्लस दोन एक्स म्हणजे, अ, पन्नास प्लस वीस म्हणजे सत्तर, पन्नास प्लस तीस म्हणजे ऐंशी, तीन एक्स लिहिल्या. पण आपल्याला काय म्हटलं आता नव्वद का लिहा म्हटलेलं आहे. नव्वद हे, अ, पन्नास प्लस चार एक्स लिहिता येतात का? नाही, आपल्याला जास्तीत जास्त तीनच एक्स लिहिता येतात. म्हणून आपण काय केलं, शंभरमधून दहा वजा केलं आहे, म्हणजे शंभर म्हणजे सी आणि एक्स म्हणजे त्याच्यामधून डाव्या साईडला लिहा, म्हणजे शंभरमधून दहा मायनस केलं करण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, तर आपल्याला मग नंतर काय म्हटलं, शंभर काढा म्हटलंय. शंभर म्हणजे सी, आणि हे सी जास्तीत जास्त आपल्याला किती वेळेस लिहिता येतात, तीन वेळेस लिहिता येतात, म्हणजे दोन सी म्हणजे दोनशे झाले. कळालं मित्रांनो? आता बघा तीनशे लिहा म्हटलेलं आहे. सी हे ती जास्तीत जास्त तीन वेळेस लिहितात, म्हणजे तीन सी म्हणजे काय झालेलं आपले तीनशे झालेलं आहे. पण सी हे चार वेळेस लिहिता येतात का हो? नाही, जास्तीत जास्त तीनच वेळेस लिहिता येतात. मग आपल्याला चारशे लिहायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, पाचशेमधून शंभर मायनस करावं लागते. पाचशे म्हणजे डी आणि शंभर मायनस करायचं म्हणजे सी, सी डीच्या अगोदर लिहावं लागेल, म्हणजे पाचशेमधून शंभर गेले तर आपल्याला सी डी म्हणजे चारशे. लक्षात आलं मित्रांनो? आता पाचशे म्हणजे डी, आता सहाशे लिहायचे असेल तर पाचशे प्लस शंभर, D plus C, D plus double C म्हणजे सातशे लिहायचं असेल तर पाचशे प्लस दोनशे, D plus double triple C म्हणजे पाचशे प्लस तीनशे. पण पाचशे प्लस चारशे आपल्याला लिहिता येते का? नाही लिहिता येत. मग आपल्याला काय करावं लागेल, हजारमधून हजारमधून शंभर वजा करावं लागेल, आपल्याला नऊशे लिहिता येतात. कळालं मित्रांनो? मग हजारसाठी काय आहे, यम आहे, त्याच्यामधून सी म्हणजे शंभर वजा केलं आणि शंभर वजा करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, यम हजारच्या डाव्या साईडला काय लिहावं लागेल, शंभर लिहावं लागेल, म्हणजे यमच्या डाव्या साईडला सी लिहावं लागेल, म्हणजे आपले नऊशे झाले. तर हजार लिहायचं असेल तर काय करायचं, यम. कळालं मित्रांनो? चला मित्रांनो, आपल्याला आता नियम समजलेले आहेत, तर आपण खालील प्रश्नाचा खालील काही संख्या आहे त्यांचा सराव करून घेऊ. बघा, रोमन संख्येमध्ये चौवेचाळीस ही संख्या रोमन संख्येमध्ये कसे लिहितात, तर आपल्याला काय करावं लागेल, चाळीस प्लस चार असं लिहावं लागेल. मग चाळीससाठी काय लिहितो आपण, चाळीससाठी काय लिहितो, एल म्हणजे पन्नास आणि त्याच्या अगोदर एक्स वापरता येते, एलच्या अगोदर एक्स लिहिता येते, हे पन्नास आणि डावीकडे आपण एक्स लिहिला म्हणजे दहा त्याच्यामधून काय झाले, मायनस झाले, म्हणजे हे चाळीस झाले आणि वरी चार लिहायचं असेल तर आय आणि व्ही हे आपल्याला काय मिळते, चौवेचाळीस मिळतात. काय मिळतात, चौवेचाळीस मिळतात. एक्स एल आय व्ही हे आपल्याला चौवेचाळीस असं लिहिता येतात. कळालं मित्रांनो? बघा आता त्याच्या खाली प्रश्न बघा, सत्तावन्न, सत्तावन्न हे आपल्याला कसं लिहिता येतात, पन्नास प्लस सात, पन्नास प्लस सात, पन्नासला काय आहे, एल आहे आणि सातला सातला काय दिलेलं आहे, व्ही डबल I, हे सात, म्हणून आपल्याला सत्तावन्न हे कसं लिहिता येते, एल व्ही डबल I ह्या प्रकारे लिहिता येते. मग आता सत्त्याण्णव कसं लिहिणार आहात तुम्ही, आता सत्त्याण्णव कसं लिहायचं, शंभर मायनस दहा किती झाले होय, नव्वद झाले, प्लस सात, हे अशा प्रकारे आपल्याला लिहावं लागेल. तर आपल्याला नव्वदसाठी काय दिलेलं आहे, शंभर म्हणजे सी, सी मधून शंभरमधून काय काढावं लागेल, दहा वजा काढावं लागेल, हे झाले नव्वद. नव्वद प्लस आपल्याला सात लिहायचे आहे, सात कसं लिहितो, व्ही डबल I, हे सातसाठी वापरतात. कळालं मित्रांनो? मग आता प्रश्न त्याच्यासमोर बघा चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी हे कसं लिहिणार आहात. आता बघा चौऱ्याऐंशीचे आपण फोड केलं तर पन्नास प्लस तीस प्लस चार, हे तीसला आपल्याला कोड माहीत आहे, तीसला काय लिहितात आणि पन्नासला काय लिहितात. पन्नासला आपण काय लिहितो एल, तीसला ट्रिपल एक्स, ट्रिपल एक्स आणि चारसाठी काय लिहितो I V. तर बघा आता काय आहे, नव्याण्णव आहेत, तर आपल्याला नव्याण्णव असं लिहिता येतात काय, शंभर मायनस एक असं लिहिता येतात काय, नाही, कारण सी मधून आय हे मायनस करता येत नाहीत, आय हे फक्त एल आणि एक्स मधून वजा करता येतात, म्हणून ह्या प्रकारे आपल्याला लिहिता येत नाहीत. मग आपल्याला काय करावं लागेल, शंभर मधून दहा एक्स दहा वजा करावं लागेल, किती झाले नव्वद प्लस प्लस नऊ ॲड करावं लागणार आहे. कळालं मित्रांनो? मग याच्यासाठी कसं लिहिणार आपण, अगोदर शंभर म्हणजे सी, त्याच्यामधून दहा काढलं म्हणजे यक्स, इथे झाले नव्वद आणि नऊ लिहायचे आपल्याला, नऊ लिहायचं I x, हे झालं नव्याण्णव. कळालं मित्रांनो? आता त्रेसष्ट कसं लिहायचं? त्रेसष्ट तर याला आपण फोड करू, पन्नास प्लस दहा प्लस तीन ह्या प्रकारे लिहिता येते. पन्नासला काय एल, दहाला एक्स आणि तीनला काय लिहिणार आहोत आपण? ट्रिपल I, ह्या प्रकारे आपल्याला लिहिता येतात. मग इथे लिहा एल एक्स ट्रिपल I. आता एकोणतीस कसं लिहिणार आहात? तर अगोदर वीस प्लस नऊ लिहू, सॉरी हां वीस प्लस नऊ लिहिणार आहात. तर वीससाठी आपल्याला माहीत आहे काय करायचं, डबल एक्स प्लस नऊसाठी I x, काय मित्रांनो? बरं, त्यानंतर तेहतीस, त्यानंतर तेहतीस कसं लिहायचं? तेहतीससाठी आपण काय करू, तीस प्लस तीन, तीस हे आपल्याला लिहिता येतात. तीससाठी काय ट्रिपल एक्स आणि तीनसाठी triple I, triple X triple I. मग आता शंभर दिलेला आहे, शंभर प्लस पाच हे पाच आपल्याला एखाद्या संख्येच्या अगोदर लिहिता येत नाही, म्हणजे पाच व्ही हे कोणत्या संख्येमधून वजा करता येत नाही, पण कोणत्याही संख्येमध्ये त्याला ॲड करता येते. मग शंभरसाठी काय सी आणि पाचसाठी व्ही असं आपल्याला लिहिता येते. काय मित्रांनो? तर याच्यासमोर बघा चारशे अठ्ठ्याण्णव, चारशे अठ्ठ्याण्णव हे कसं लिहिणार आहेत? तर आपल्याला चारशे लिहिता येतात, चारशे लिहिता येतात. मग प्लस काय करावं लागेल, नव्वद प्लस आठ. मग चारशेसाठी काय आहे, चारशेसाठी म्हणजे शंभरला सी लिहिता आपण, चार वेळेस सी लिहू शकता का? नाही लिहू शकत. मग पाचशेसाठी काय आहे डी, त्याच्यामधून एक्स का सॉरी सी काढा म्हणजे शंभर काढा, डी म्हणजे पाचशे, पाचशे डी सी हे डी आणि एम मधून वजा करता येते, डी आणि एम मधून वजा करता येते. डी म्हणजे पाचशे, सी त्याच्या अगोदर लिहिल्या, डाव्या साईडला लिहिल्या म्हणजे पाचशे मधून शंभर वजा झाले, इथे काय झालं चारशे, म्हणजे सी डी म्हणजे काय चारशे. मग प्लस काय करणार नव्वद, मग नव्वद कसं लिहितो आपण सी मायनस एक्स, सी म्हणजे काय शंभर, शंभरमधून दहा वजा केले नव्वद झाले. मग काय करणार आहे आठ, आठ आपण कसं लिहितो व्ही ट्रिपल I. मग इथे लिहा C D, C D plus नव्वदला x C, x C आणि वरती जे आठ आहेत त्या आठसाठी व्ही ट्रिपल I, आठला आठ लिहिला बघा अशा प्रकारे. मग आता नंतर काय म्हटलेलं आहे पाचशे दोन लिहा म्हटलेलं आहे. पाचशेसाठी काय आहे हो डी आणि दोनसाठी डबल I. दोन हे अगोदर वजा करता येत नाहीत पण प्लस करता येतात. वा नऊशे, नऊशेसाठी बघा मित्रांनो, नऊशेसाठी कोणतं चिन्ह हे आहे का, रोमन चिन्ह आहे का? नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, त्याला हजारमधून वजा करावं लागेल. काय करावं लागेल, हजारमधून शंभर वजा करावं लागेल. हजार म्हणजे काय, यम, शंभर म्हणजे सी वजा. हे वजा करायचं असेल तर आपण काय करतो, यमच्या अगोदर लिहितो, म्हणजे सी यम बरोबर म्हणजे नऊशे. कळालं मित्रांनो? बघा ह्यानंतर बघा सातशे सातशे एकोणसत्तर सातशे एकोणसत्तर. मग ह्या सातशे एकोणसत्तरची फोड करा. सातशे एकोणसत्तर याला पाचशे प्लस दोनशे, पाचशे प्लस दोनशे, हो पाचशेला डी, दोनशेला डबल सी प्लस साठ प्लस नऊ असं लिहावं लागेल आपल्याला. मग साठसाठी काय दिलेलं आहे हो, एल म्हणजे पन्नास आणि एक्स म्हणजे दहा, हे साठ झाले आणि नऊ म्हणजे I x. मग इथे असं लिहिता येईल आपल्याला D double C L double X double X I X हे असं लिहिता येतं. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण सराव केलेले आहेत. खाली चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.